जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय खवसे. आज मी अ, बोधगयामध्ये आहे आणि बोधगयामध्ये अ, ज्या ठिकाणी अनिश्चितकालीन आंदोलन सुरू आहे महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी, अ, त्या अ, स्थळावर मी आहो. आणि आपण या ठिकाणी हे ब- जे भंतेजी बघू शकता, हे संपूर्ण भंतेजी महाराष्ट्रामधून अ, जे आहे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. बारा फेब्रुवारीपासून हे आंदोलन सुरू आहे आणि आज जो आहे म्हणजे छ्याऐंशीवा दिवस अ, आंदोलनाचा आहे आणि मागणी एकच आहे की बी टी ॲक्ट जो एकोणीसशे एकोणपन्नासचा बी टी ॲक्ट जो कानून आहे अ, तो रद्द करण्यात यावा. पण एकंदरीतच भंतेजी या ठिकाणी अ, आलेले आहे. आपण त्यांच्याकडून अ, एक एका भंतेजीकडून आपण विचारणा क- करूया. अ, भंतेजी वंदामी.
मी राजू लक्ष्मणराव लभाने यवतमाळवरून आलेलो आहो.
बरं,
मी चार तारखेला आलो इथं आणि सावनेराची दीक्षा घेऊन महाबोधी विहाराच्या आंदोलनामध्ये सहभागी झालो.
बिलकुल. तुम्ही भंतेजी कुठून आले?
बल्लाशा.
तुम्ही बोलला बरोबर. तुम्ही भंतेजी?
मी प्रज्ञा कीर्ती.
हं.
इथे सोळा तारखेला आम्ही हे घेतलं चिवर.
बरं बरं. काय मागणी आहे?
महाराष्ट्रात. आमची मागणी हेच, आता तुम्ही जे म्हटलं ना, अं, मुक्त करा म्हणून, बस तेच महाबोधी.
हं. हं. हं, हं. तुम्ही काय सांगाल भंतेजी? खूप वर्षापासून मागणी आहे, अनागारिक धर्मपाल भंतीच्या भंतेजीच्या काळापासून आहे, पण अजूनपर्यंत विहार मुक्त नाही झाला.
मी आधी आपला परिचय देतो.
हं.
<clears throat> इथचं नाव तर माझं धम्मपाल आहे, सागर डांगे, घुग्घुस, जिल्हा चंद्रपूर.
हं. हं.
आम्ही इथं सव्वीस तारखेपासून आहोत आणि आमची इच्छा आहे की महाबोधी विहार हे आमच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे.
हं. हं. बिलकुल बिलकुल.
याच्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालो आहोत आणि आम्हाला आशा आहे की आमची ही मागणी पूर्ण होणार.
हं. हं. बिलकुल आशा आहे आमची मागणी पूर्ण होणार. तुम्ही कुठून आले भंतेजी?
नागपूरवरून आलो मी, धर्मपाल वानखेडे, अं, वीणाचार्य भंती सोबत.
हं. हं. बरं बरं. हं, हं. काय असं अ, किती दिवसापासून आंदोलनामध्ये सहभागी?
मी सत्तावीस तारखेपासून आलो इथे.
बरं बरं. काय म्हणते इथली व्यवस्था, काय म्हणते?
व्यवस्था ठीक आहे ना? हा, चांगली आहे, चांगली आहे.
चांगली आहे.
हा.
नक्कीच. अ, आपल्या सोबत उपासक सुद्धा आहे. अ, आपण कुठून आले सर?
अ, माझं नाव विजय तांबे. मी महाराष्ट्रातल्या कल्याण इथून आलो आहे, पण त्याहीपेक्षा एक वेगळा परिचय मी देऊ इच्छितो.
हं. अच्छा, कल्याणमधून आले. बिलकुल.
ज्या जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्या रत्नागिरी जिल्ह्यातून मी येतो आणि रत्नागिरी जिल्हा किंवा कोकण प्रदेश हा बाबासाहेबांच्या आंदोलनाचा एक मुख्य गाभा राहिलेला आहे.
हं. अच्छा. प्रदेश कोकण. बिलकुल.
आणि म्हणून मला अभिमान वाटतो तो यासाठी सुद्धा की जेव्हा ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरमने या आंदोलनाला सुरुवात केली सतरा सप्टेंबरला पटनामध्ये जी मोठी रॅली झाली त्या रॅलीपासून मी या आंदोलनात आहे.
हं. हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्या वेळेला सुरुवातीला बारा फेब्रुवारीला माघी पौर्णिमेच्या निमित्तानं जेव्हा आम्ही उपोषणाला बसलो, त्या उपोषणकर्त्यांमध्ये पहिल्यांदा दहा दिवसाचा श्रामणेर बनून मी सहभाग झालो.
हम्म. हम्म. वा वा.
त्यानंतर हे तिसरा माझं या ठिकाणचं गयेमधलं माझी उपस्थिती आहे.
नक्कीच.
जे जे ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरमने कार्यक्रम दिले या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी, त्या त्या आंदोलनामध्ये माझी उपस्थिती आहे.
हम्म. तुम्ही चला, नक्कीच नक्की. आणखी एक भंतेजी आपल्यासोबत आहे, यांच्यासोबत सुद्धा. भंतेजी, तुमचा परिचय द्या द्या आणि तुम्ही सुद्धा सांगा की ह्या आंदोलनाच्या संदर्भात थोडी माहिती द्या.
मी नागपूरवरून आलेलो आहो, नितीन लभाने.
हम्म.
माझं नाव करुणा बोधे, इथे श्रामणेर म्हणून मी आलेलो आहो. एक तारखेला एक तारखेला दीक्षा घेतली आम्ही आणि इथनं आम्ही पैदल यात्रा काढली होती पटण्यापर्यंत.
हम्म. हम्म.
की आमची मागणी होती की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बी टी एम सी कायदा आहे तो रद्द करण्यात यावा आणि जसे हिंदूचे मंदिर आहे, हिंदूच्या मंदिरामध्ये जसे त्यांचे जे लोक आहेत तर त्यांचे लोक त्यांचेच लोक आहेत, दुसरे लोक नाहीत.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म.
तसेच जसं ख्रिश्चनामध्ये आहे, ख्रिश्चनामध्ये त्यांचेच लोक आहेत.
हम्म. बरोबर.
पंजाबी जे लोक आहे, शीख लोक, त्या शीख लोकांच्या ह्याच्यामध्ये त्यांचेच लोक आहे. इथे आमचे कसे, आमचे चार लोक आहेत, त्यांचे चार लोक आहे आणि एक कलेक्टर त्याच्यामध्ये आहे.
जिल्हाधिकारी.
तर आमचं म्हणणं असं होतं की पूर्ण हा जो आहे, हे जे स्थळ आहे, ऐतिहासिक विरासत आहे बुद्धांची, तर ही आमच्या ताब्यात द्यायला हवी.
बिलकुल बिलकुल. काय काय सांगत होते तुम्ही?
मी मगाशी तुमचं अभिनंदन करायला विसरलो, कारण आजच्या शहाऐंशीवा दिवस आहे.
चला, काय धन्यवाद.
या ठिकाणी बऱ्याचशे जे आपले आपलेच बहुजन चॅनल आहेत यूट्यूबचे, ती मंडळी येतात, ते बऱ्याचदा हिंदीतून बोलू इच्छितात, परंतु आज तुम्ही मराठीतून आमच्याशी बोलताय याचं आम्हाला गर्व वाटतो.
हम्म. हम्म.
आणि गर्व याच्यासाठी वाटतो की या आंदोलनामध्ये या आंदोलनामध्ये महाराष्ट्राचा मोठा हिस्सा आहे.
बिलकुल. हिस्सा आहे.
अगदी मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आणि ठामपणे सांगतोय. आणखीन एक तुम्हाला सांगतो, मी अनेकदा बोललेलो आहे या विषयावर. जेव्हा सप सतरा सप्टेंबरचा आमचा मोर्चा झाला आणि अठरा सप्टेंबरला मी या महाबोधी महाविहारात आलो होतो आणि त्यावेळेला अखिल भारतीय भिक्खू संघाच्या कार्यालयात गेलो होतो.
हम्म.
हे मी चॅनलवर पहिल्यांदा बोलतोय, ठाम बोलतोय, त्यांचे त्याचे पुरावे सुद्धा मी देईन.
बिलकुल बिंदास बोला, आम्ही बिंदासच दाखवतो. बिलकुल.
अठरा सप्टेंबरला जेव्हा मी या ठिकाणी आलो, कारण मी पटनामध्ये जी स्थिती पाहिली त्या स्थितीमध्ये बिहार.
हम्म.
पेक्षा जास्त अन्य राज्यातून लोक होती आणि म्हणून मला असं ते खेद वाटत होता.
हम्म. लोक आहेत.
आणि मी महाबोधी विहारातून आल्यावर आता तो तर इतिहास सांगत नाही, कारण तो ते पर्व एक वेगळं होतं.
बिलकुल.
याला आम्ही ज्ञानभूमी संबोधी भूमी म्हणतो, पण त्या काळामध्ये ही मोक्षभूमी होती.
संबोधी भूमीच आहे, त्यागभूमीच आहे.
सप्टेंबरची गोष्ट सांगतोय. तर मी असं फिरत असताना ऑल इंडिया भिक्खू संघाच्या कार्यालयात गेलो. ऑल इंडिया भिक्खू संघाचे सेक्रेटरी बसले होते तिथे. मी त्यांनी आमचा आदर तिथे केलं, पाणी वगैरे आम्हाला दिलं. मी चर्चा करायला सुरुवात केली आणि मा मी त्यांना विनंतीपूर्वक म्हटलं की भंतेजी, कल हम लोग जो सत्रह सितंबर सितंबर के रैली में थे, तो उस रैली में हमें बिहार के उपासक और भिक्खूगण कम दिखाई दिए.
हम्म.
आप ये बिंदास दिखाओ, आगे का मेरा जो वर्ड है वो. तब भंते प्रज्ञादीप ने मेरे को कहा, अरे भाई, आप महाराष्ट्र के हो और महाराष्ट्र के लोगों के सामने अगर कोई टुकड़ा डालता है, महाराष्ट्र के सामने कोई टुकड़ा डालता है आंदोलनकारियों के सामने, तो महाराष्ट्र वाले चुप हो जाते हैं.
हम्म. क्या बात. झुक जाते, चुप हो जाते.
मैं चुप हो गया क्योंकि इस महाबोधि आंदोलन का कुछ जानकारी मेरे को था. तो बाद में हम लोग एक घंटे तक परिचय किए. चाहिए तो मेरा भंते प्रज्ञादीप के साथ में फोटो है, मैं आपके वीडियो से वायरल करूंगा.
हम्म.
फिर बाद में हम लोग उनसे एक घंटे तक चर्चा करते रहे. तो आप महाराष्ट्र से हो, ये बात कहने की इसके लिए है कि उन्होंने जब हिस्ट्री बताया तो बोलता है ये आंदोलन जो है वो महाराष्ट्र वाले हाईजैक करते हैं.
हम्म.
अरे भैया, ये हमें गर्व है कि हर एक आंदोलन में भंते सुराई ससाई का आंदोलन हो या अभी का आंदोलन हो.
तो यहाँ पे मान लो बिहार के अगर लाखों लोग यहाँ पे इस पंडाल में दिखाई देंगे तो महाराष्ट्र के लोगों के आने की जरूरत भी नहीं पड़ेगी फिर.
हाँ, ये भी बात सही है, लेकिन महाराष्ट्र से और ख़ास तौर पर विदर्भा से, मैं वो विदर्भ, नागपुर, विदर्भ, चंद्रपुर, यवतमाल, ये जो हमारा इलाका है, गढ़ ही है.
हम्म. तो आंदोलन का गढ़ ही है,
और उस गढ़ से जो यहाँ लोग आ रहे हैं, इस आंदोलन में शामिल हो रहे हैं, तो मेरे को बाद में इस बात का दुख हो गया कि भाई ये ऐसा क्यों बोलते हैं. तो मैं आपके चैनल से अपील करना चाहता हूं कि महाराष्ट्र के लोगों को, अरे भैया, ये हम महाराष्ट्र के लोग हैं, हम नागवंशी लोग हैं, हम हमारा अपमान जो भंते प्रज्ञादीप ने कहा एक तरह से अपमान था, कुछ बात उसमें सच भी होगी.
चलिए, वो वो बात को अपमान ऊपर ही अपन कहने की लड़ाई हमारी महाबोधि महाविहार
महाबोधि महाविहार की है. तो इसके लिए मैं आप आपके चैनल से अपील करना चाहता हूं कि भाई जितना हो सके बारह पर बारह मई के प्रोग्राम में हमारे महाराष्ट्र से लाखों की तादाद में यहाँ लोगों की उपस्थिति होनी चाहिए और ये महाबोधि महाविहार हम लोग हमारे जनाधार पर मुक्त करेंगे.
बिल्कुल माइक है, बिल्कुल बिल्कुल. वैसी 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 बिल्कुल तयारी शुरू है महाराष्ट्र से यहाँ पर लोगों की आने की. आणखी आमच्यासोबत भंती जी आहे, युवा भंती जी आहे, बिलकुल सामनेर आलेले आहे.
पूरा.
जी, अ, तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता या आंदोलनासोबत जोडलेले आहे, एक युवा आहे, तुम्हाला सुद्धा गावागावामध्ये जाऊन अ, या आंदोलनाच्या विषयी सांगावं लागेल, तर काय सांगाल तुम्ही आपल्या समाजाला?
मेरा अभी का नाम है सचित बोधी.
हम्म. थोडं मराठीत बोललं चालेल.
मेरा वैसा नाम, माझं असे नाव सचिन आहे, सचिन घोलप.
हम्म.
मी इंजिनियर ॲडव्होकेट आहे आणि मी लंडनमध्ये एम बी एसुद्धा केलेलं आहे.
अच्छा, वा, क्या बात है, बहुत बढ़िया, अभिनंदन.
जिकडे बाबासाहेब शिकलेले आहेत त्याच्या बाजूच्याच युनिव्हर्सिटीमध्ये मी पण शिकलेलो आहे.
अरे वा.
आणि बाबासाहेबांची जी चळवळ आहे लहानपणापासून आमच्यामध्ये आहे, आमच्या विचारात आहे. तर बाबासाहेबांनी जे शिकलेल्या लोकांना फार सा फार मोठी जिम्मेदारी दिलेली आहे आणि ती जिम्मेदारी थोड्या प्रमाणात पुर-, पुरी करण्यासाठी आज आम्ही येथे आलेलो आहोत. अ, तर महत्त्वाचं म्हणजे की जसं तांबे साहेबांनी आत्ताच सांगितलं की महाराष्ट्र हा सगळ्या चळवळीमध्ये मुख्यतः मोठ्या भावाचा अग्रेसर असतो आणि मोठ्या भावाची भूमिका नेहमी, अ, निभावत असतो आणि नक्कीच महाराष्ट्रातल्या लोकांना ती भूमिका बजवावीच लागेल.
हम्म. अग्रेसरच राहत भूमिका नेहमी.
आज आम्ही इथे, अ, जवळपास, अ, तीन तारखेपासून आहोत आणि अतिशय जो इतिहास आम्ही वाचला होता महाबोधी विहाराचा, ज्याप्रमाणे अनागरिक धम्मपाल यांना यांनी रडवलं, यांना इथल्या लोकांनी रडवलेलं आहे, किती अपमान केला केला आहे, पण त्यांनी ते सोडलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तो लढा त्यांनी मरेपर्यंत भारतातच मेले आणि तो लढा कोर्टातून लढा जिंकला, पण इथल्या व्यवस्थेने त्यांना त्यातून हा, हा, लढा जिंकून हारून टाकलेला आहे.
कोर्टातून लढा पण जिंकले. हम्म.
पण तरीसुद्धा ते इथेच मेले आणि त्यांची जी इच्छा आहे पुढे काही वर्ष चालू राहिली, पण तरीसुद्धा आज तो लढा पुन्हा चालू झालेला आहे. एक जे लढा सुरू करणारे लोक कोणी असो, पण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील लोक हा बाबासाहेबांच्या अस्तित्वाचा विषय असतो, महाबोधी बुद्धांच्या आपल्या विरासतचा विषय असतो आणि त्यासाठी जोडलेला जातो.
विषय बिलकुल बिलकुल
कोणतीही चळवळ असो, मग महाराष्ट्रातले व्यक्-, व्यक्-, लोकांनी आपली ब-, आहुती बलिदान सुद्धा दिलेलं आहे चळवळीसाठी. आणि आज आपल्या चॅनलच्या मार्फत मी सांगू इच्छितो महाराष्ट्रातल्या लोकांना, तर हा लढा आपल्याला थांबवायचा नाहीये आणि इथे बरीच परिस्थिती वेगवेगळी आहे, पण कोणीही खचून जायचं नाहीये.
बिलकुल जायचं नाही आहे, एक एक संघ होऊन लढायचं,
तर आपण नागवंशीय एक संघ तर नेहमीच कोणत्याही राजकीय नेत्याच्या प्रभावाखाली न जाता फक्त बाबासाहेब एवढेच आपले नेता, महात्मा बुद्ध एवढेच आपले आदर्श ठेवून महाबोधी हा आंदोलन आंदोलन जे आता चालू झालेलं आहे ते आंदोलन आपल्याला तडीस गेल्याशिवाय थांबायचं नाहीये.
थांबायचं नाही.
भलेही आपला आम्हाला आम्हाला ह्या पिढीला जरी म-, मरणपत्र पत्करायला लागलं तरी आम्ही आज महा महाविहारचं आंदोलन सक्सेस केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी महाराष्ट्रातले जे जे लोक आपल्या चॅनल मार-, मार्फत बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की की आपण खरोखर इथे येऊन मोठ्या संख्येने इथे या बारा तारखेला इथल्या जन इथल्या फार मोठी पिळवणूक चाललेली आहे, जे आंदोलनात बसलेले आहेत.
नक्कीच.
पण येथील जे लोक आहेत, पूर्ण देशभरातून लोक आहेत, पाऊस येतो, केव्हाही पाऊस येतो, त्या दिवशी रात्री एक दोन वाजता पाऊस आला, पण त्या एवढ्या भिजलेल्या ह्या मैदानामध्ये सगळे लोक रात्री तसेच बसले, रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आंदोलनामध्ये सा-, सामील होऊन पुन्हा न डगमगता न घाबरता इथल्या इत-, सामील, सामील झाली.
मैदानामध्ये
तर मी सांगू इच्छितो सगळे हाल झेलत आहेत.
बिलकुल बिलकुल कितीही
आणि दुसरी गोष्ट, एक महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो की आम्ही महाविहारा विहारामध्ये, महाबोधी महाविहारामध्ये रोज जातोय सकाळी आणि तिथलं दृश्य पाहून अतिशय रडू येतं, खूप वेदना म्हणजे हे होतात, कारण महा एवढे आपले जगभरामध्ये ज्यांचं ज्ञान गेलेलं आहे, पण इथल्या या अज्ञानी लोकांनी पूर्ण त्याचं विडंबन केलेलं आहे आणि विकृती
वेदनादायी आहे तिथे, जे नको ते जे नको आहे ते तिथे होत आहे.
हो नको आहे ते म्हणजे मी आपल्या सांगू इच्छित नाही, सांगू शकत नाही.
नक्कीच नक्कीच भंतेजी, थोडं आणखी भंतेजी आहे.
तर मी एवढंच सांगतो की आपल्याला हे आंदोलन सक्सेस करायचं आहे. जर सक्सेस झालं तरच आपण या बुद्धांना आपण यांच्या ह्या विडंबी लोकांकडून मुक्त करून खरोखर जगाला आपला चांगला बुद्ध, चांगले बुद्ध, बाबासाहेबांना अपेक्षित असे बुद्ध आपण देऊ शकतो. तर हाही लढाई अति अटीतटीची आणि आपल्या म-, मन-, मरण अस्तित्वाची आणि मरणाची लढाई आहे, हे समजून सर्वांनी सामील व्हा.
नक्कीच नक्कीच आपण जे भंतेजीचा आमचा वेळेचा सुद्धा अभाव आहे, कारण भंतेजी सुशिक्षित आहे आणि ज्या ठिकाणी बाबासाहेब शिकले त्या ठिकाणी भंतेजी शिकून आलेले आहे, ॲडव्होकेट आहे, इंजिनियर सुद्धा आहे. आणखी भंतेजी आपल्यासोबत आहे. लढाई ही अस्मितेची आहे. तुम्ही काय सांगाल भंतेजी एकदम थोडक्यात?
मी थोडक्यामध्ये सांगतो. माझं नाव गजानन रोहिले. अं, मी यवतमाळ महाराष्ट्रातून आलो आहे आणि इथं आल्यानंतर मी श्रामणेर झालो तीन तारखेला आणि या लढ्यामध्ये सामील झालो.
हम्म.
अं, त्या लढ्यामध्ये आम्ही पैदल दीडशे किलोमीटर पटनापर्यंत गेलो.
हम्म. हम्म.
माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं आणि त्यांना आमंत्रण पण दिलं की त्यांनी त्वरित या प्रश्नाचा छडा लावावा अशी आमची अपेक्षा आहे आणि हे आंदोलन पुढे असंच चालू राहील एवढे बोलतो.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच. तुम्हाला काय वाटते भंतेजी, हे आंदोलन जे एवढ्या वर्षापासून सुरू आहे, काही आउटपुट निघेल?
मी भदंत महेंद्र बोधी थेरो आणि बुलढाणा डिस्ट्रिक्ट. माझं जवळपास आजपासनं नाही, दोन हजार एकपासनं मी दीक्षित झालेला. दोन हजार पाचला माझी उपसंपदा, दोन उपसंपदा अगोदर झाल्या थेरो. आणि त्यापासून मी पाहत आहो की इथल्या ज्या दशा आणि दिशा, इथे फार दशा आणि दिशा, जिथे पाची पांडव कशा कशा पद्धत देव काल्पनिक हे की काय काय करण्यात येते, विटंबना हा आतमध्ये घुसून दिले.
हम्म. हो, आतमध्ये घुसून दिले तिथे.
आणि ज्या महापुरुषांनी या देशाचं फार मोठं एक संविधान दिलं, हा महूच्या मातीत जन्म झाला आणि महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या मातीमध्ये कर्म झालं आणि ते कर्मशील अशी भूमी तिकडचंच नाही, इकडला अकोला बुलढाणा हे गड होतं बाबासाहेबाचं.
महागड या ठिकाणी द्वितीय पर्व हे अकोल्यामध्ये आज बी प्रकाश आंबेडकर तिथे येतो आणि त्या ठिकाणी सभा होतात.
हम्म.
आज या ठिकाणचं जर काम अशा पद्धतीनं व्हावं की जितके काही महाराष्ट्राचे चांगले ख्यातनामी नेते आहेत त्यांनी पन्नास पन्नास हजार लोकांच्या संख्येने इथे उपस्थित होऊन इथे जागा न साप अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी छेडलं गेलं पाहिजे.
झालं पाहिजे.
असे भदंत महेंद्र बोधी या ठिकाणी तुम्हाला खूप काही सांगायचं होतं की अनागारिक धर्मपाल.
बिलकुल. नक्कीच नक्कीच मित्रांनो, अ, थोडा आमच्याकडे सुद्धा वेळेचा अभाव आहे, पण एकंदरीतच मी सांगू इच्छितो की महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनासाठी अ, हे जे महाराष्ट्रातून आलेले सर्व भंत्री भंतेजी आहे आणि सगळ्यांची मागणी एकच आहे की महाबोधी महाविहार जे आहे मुक्त झालं पाहिजे आणि अ, जे बी टी ॲक्ट आहे, बी टी एम सी कायदा जो आहे तो रद्द झाला पाहिजे. आणि याच अ, मागणीसाठी जे आहे अ, महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून या ठिकाणी अ, जे भंतेजी आहे, श्राम अ, उपासक आहे, उपासिका या ठिकाणी येत आहे आणि ल- बारा फेब्रुवारीपासून हे आंदोलन निरंतर सुरू आहे आणि किती दिवस आंदोलन चालते हे तर सांगू शकत नाही, पण मात्र बिहार सरकारने जर बी टी ॲक्ट निरस्त करण्याचा जर निर्णय लवकर घेतला तर हे आंदोलन लवकर संपू शकते. जर बेटी अ, बिहार सरकारने जर निर्णय घेतला नाही तर हे आं- आंदोलन आणखी मोठं होऊ शकतं, पण बिहार सरकारने त्या आधीच निर्णय घेऊन हे आंदोलन खतम करावं आणि महाबोधी महाविहार हे मुक्त करावं. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.